राज ठाकरेंना बाळासाहेबांची चिंता असती तर जिवंतपणी ते बाळासाहेबांना सोडून गेले नसते, अशी बोचरी टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष Devendra Fadnavis यांनी केली आहे. राज ठाकरेंनी मुंबईत झालेल्या नरेंद्र मोदींच्या सभेत बाळासाहेबांचं नाव न घेतल्यानं मोदींवरती टीकास्त्र सोडलं होतं. त्याला उत्तर देताना फडणवीसांनी ही कडवी टीका केली आहे. राज ठाकरे आणि मनसेला राज्यातील रा-, राज्यात आता राजकीय स्थान उरलेलं नसल्यानंच ते अशी भाषा करत असल्याचं देखील फडणवीस म्हणाले. राज ठाकरे यांनी कालच मुंबईत झालेल्या एका सभेमध्ये मोदींवरती वार केला होता की नरेंद्र मोदी यांनी मुंबईत सभा घेतली, मात्र त्याच्यामध्ये त्यांनी जाणून बुजून बाळासाहेबांचं नाव घेतलं नाही आणि त्यावरतीच आता भाजपकडून पलटवार करण्यात आलेला आहे.
मुंबईमध्ये येतात, Maharashtra मध्ये येतात. नरेंद्र मोदींसारखी व्यक्ती ज्यावेळेला मुंबईमध्ये येते आणि सभा घेते, सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घ्यायला विसरतात. इतकी वर्षांची तुमची युती बाजूला येत आहे, तिथे नाव घ्यायला विसरता तुम्ही.
Maharashtra बीजेपी प्रेसिडेंट, आपण त्यांना विचारू काय कारण आहे का नरेंद्र मोदी जेव्हा मुंबईला येतात बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेत नाही?
माझा पहिला प्रश्न हा आहे की ज्यांनी बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना त्यांना वेदना दिल्या त्यांना हा प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे का? आज नरेंद्र मोदींची जी एक देशव्यापी हवा तयार झालेली आहे, एक वातावरण जे तयार झालं आहे, ते वातावरण तेवढ्याच मजबूतीनं महाराष्ट्रात आहे आणि त्या वातावरणाने महाराष्ट्रातली सगळी स्पेस जी आहे, पॉलिटिकल स्पेस, ही व्यापून टाकली आहे आणि त्याच्यामुळे आज राज ठाकरे यांना ती पॉलिटिकल स्पेस अवेलेबल नाही आहे आणि हेच त्यांचं दुःख आहे. अशा प्रकारच्या वक्तव्यातनं आपल्याकरता काहीतरी पॉलिटिकल स्पेस तयार करायची अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे.